नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्राला लागलेला कलंक धुवून काढण्यासाठी आणि राज्यातील किळसवाणे सरकार उलथवण्यासाठी एकत्र होऊया असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज केला. तसेच आमचे सरकार आल्यानंतर राज्यातील सरपंचाच्या मागण्या पूर्ण केल्या जातील अशी ग्वाहीही ठाकरेंनी दिली आहे. अखिल भारतीय सरपंच परिषद आणि महाराष्ट्र राज्य महानगरपालिका कर्मचारी संघटना फेडरेशनच्या वतीने आज आझाद मैदान येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला उद्धव ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी ठाकरे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. निवडणुका आल्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिथे येऊन लाडका सरपंच, लाडका कंत्राटदार अशा घोषणा करतील, पण सरकारचे लाडके कंत्राटदार वेगळे आहेत अशी टीका ठाकरे यांनी केली. विमा संरक्षण, जुनी निवृत्ती वेतन योजना व मागण्या रास्त आहे. आमचे सरकार आल्यानंतर तुमच्या मागण्या पूर्ण केल्या जातील अशी ग्वाही ठाकरे यांनी दिली. तर राज्यातील हजारो सरपंचच्या मागण्या रास्त आहेत. mahayuti सरकार त्यांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. त्याचा आवाज सरकारपर्यंत पोहोचण्याचे काम करू आणि मविआचे सरकार आल्यावर मागण्या मान्य करू असे आश्वासन पटोले यांनी दिले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.